माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी Amravatiत आपल्या राहत्या घरासमोर अंध, अपंग, कुष्ठरोगी व निराधार बांधवांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरध्वनीद्वारे उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि राणा दाम्पत्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. राणा दाम्पत्यांच्या वतीने अंध, अपंग, निराधार व कुष्ठरोगी बांधवांसाठी मोफत किराणा, साड्या आणि गोडधोड पदार्थ वाटप केले गेले, ज्यामुळे उपस्थितांना दिवाळीचा आनंद अनुभवता आला. राणा दाम्पत्याच्या या दिवाळी उत्सवाला मोठ्या प्रमाणावर अंध, अपंग, कुष्ठरोगी व निराधार बांधवांनी उपस्थिती दर्शवली.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आमचे बंधू श्री रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या सर्व दिव्यांग, मतिमंद, कुष्ठरोगी, अंध अशा सगळ्या आमच्या बांधवांकरता जी दिवाळी आहे ते त्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांकरता सुख समाधानाची, आरोग्य ऐश्वर्याची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मला अतिशय आनंद आहे की रवी भाऊ आणि नवनीतताई आपल्या सगळ्यांसोबत इतकी चांगली दिवाळी या ठिकाणी आयोजित करतात आणि एक प्रकारे आमच्या परिवारातलेच आपण सगळे आहात, त्यामुळे परिवारातल्या आपल्यासारख्या लोकांसोबत ही दिवाळी साजरी करताना आम्हाला देखील अतिशय मनापासून आनंद होतो. मी जरी तिथे येऊ शकत नसलो तरी इथूनच आपल्या आनंदामध्ये मी सहभागी आहे आणि मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात आणि अशाच प्रकारे आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता आम्हाला सगळ्यांना ईश्वराने शक्ती द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, आपल्यासाठी सगळ्यांतर्फे धन्यवाद. मागच्या वेळी 1500 ते 1000 रुपये शब्द दिला, तो पूर्ण केला, त्याबद्दल सगळ्यांतर्फे आपले धन्यवाद.
धन्यवाद, खूप आभारी.